हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळेच ना? I hope की तुम्ही सगळेजण मस्त असणार. आज सई, आज सईचं प्रेयर होती आज स्कूलला. आज Assembly होती, सॉरी सॉरी. आज सई स्टेजवर उभं राहून तिनं Assembly बोलली आज आणि खूप सुंदर बोलली आणि फुल कॉन्फिडंटली बोलली. आहे ना सई? इकडे ना या. अरे इकडे आहे ना का ये. हां, हे आहे माझी क्यूट गर्ल बिंदास सई, है ना? तर आज हा आहे गुरु, बिलकुल ऐकत नाही. शाळेत गेले जात असतं रे? हा, होय, शाळेत जात असतं काय? नाही, शाळेचं नाव घेतलं की अंगाला काटेच येते त्याच्या. असो, तर सई आज कसं Assembly कशी बोलली, मला थोडंसं सांग ना. काय बे जास्त का हाताले? हा.
सिस्टर होती.
हां.
भीती लागली.
भीती लागली. मग पप्पाची आठवण नाही आली का? मी तुला म्हटलं होतं की
हा, घेतलं तेव्हा भीती लागत होती, कशी तरी करून बोलली.
हां हां हां
मग क्लासमध्ये आई सगळ्यांना क्लॅप केल्या, मिसनं चॉकलेट दिल्या.
ओ यस.
नंतर बड्डे होता, त्यांनी दिलं चॉकलेट.
अच्छा.
माझं होतं एकदम लास्टमध्ये, माझं झाल्यावर सिस्टर बोलत होती मग.
हो का? पण सिस्टर बोलते तुला समजते ना?
हा.
थोडं थोडं. हां, तर असं हा जरा सईचा स्कूलचा पार्ट होता. मला तू जे Assembly आज बोलली का नाही स्कूलमध्ये, मला ऐकव ना ते. आणि जे आपले फॅमिली मेंबर आहे, यूट्यूबर सगळं पाहत आहे, ते नाही मला ऐकव. हां, तर तू उभी उभी कशी राहिले ते. हां, काय कशी बोलली तू मला सांग ना पिल्लू.
Here we conclude our the assembly. Thank you everyone for your attention. Have a fantastic day ahead, filled with learning and laughter. Good morning, sisters and teacher. God bless you.
वा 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 वा, क्या बात है! वा वा वा, खूप सुंदर अशी तू Assembly बोलली आणि मला खूप आवडलं. तर मित्रांनो, आज थोडासा दुःखाचा दिवस होता एक, कारण की रश्मीची जे बेस्ट फ्रेंड आहे स्वाती नागापुरे, त्यांचा जो भाऊ आहे, त्यांचा जो भाऊ आहे त्याची आज डेथ झाली होती, त्यामुळे आज दुःखाचं वातावरण होतं सगळं. रश्मी सकाळीच तिला मेसेज आला आणि सकाळीच ते मम्मीकडे गेली होती. ते मम्मीकडेच थांबली मग बऱ्याच वेळपर्यंत, कारण की आज त्यांना घेऊन गेले होते. तर मला पण मग सांगितलं, तर मग मी पण गेलो तिथे. त्यानंतर सईची शाळा पण होती, सईला पण घेऊन येणंच होतं, कारण की 1:30 वाजता मग मी तिकडे गेलो होतो. त्याच्यानंतर मग रश्मी सईला घ्यायला गेली होती. तिकडून आल्यानंतर ते थोडंसं मूड ऑफ होतंच तिचं, तर त्यामुळे ते आज काही कॅमेऱ्यासमोर आली नाही आणि मी पण तिला काही बोललो नाही की बा जास म्हणून. हां, त्या हिशोबाने तर चालू राहते. माणूस जगायला आला तर मरण आहेच, त्याच्यातून कोणी सुटलेलं नाही आहे. त्यामुळेच मी म्हणतो मित्रांनो सगळ्यांना की life is beautiful, life को फुल एन्जॉय करो, मस्त रहो और स्वस्थ रहो. आपणही जगा मस्त, आपण बायकोले पण खुश ठेवा आणि आपणही स्वतः खुश ठेवा. बच्चों को भी अपने को खुश रखो, उनको जो ना वो दो, बढ़िया खिलाओ और तुम भी खाओ और तुम भी मस्त खुश रहो. काय करता, जास्त टेन्शन घेऊन, टेन्शनला अटेन्शन दिल्यानं खामोखाम डोक्याचं दही बनते. कोणी आपलं काही समजून नाही घेत, ते काय मजा करत राहते, जाऊ द्या. तर मित्रांनो, आजचा जो ब्लॉग आहे हा काही म्हणजे थोडंसं वातावरण थंड असल्यामुळे आज माइंड काही इतका प्रिपेअर नाही झाला आणि ज्या डेली शेड्यूलच्या ज्या गोष्टी होत्या त्या आपण काही आज कव्हर करण्यात त्यांना, कारण की मी तुम्हाला माहीतच आहे, माझे काही वर्किंग ऑफिसचे कामं राहते फायनान्सच्या संदर्भात, तर मी त्या कामात असल्यामुळे मी पण बाहेर राहतो. त्यामुळे रश्मी सगळ्यात जास्त गोष्टी कव्हर करते मॅक्झिमम पूर्ण. तर ती आज नाराज होती, तिला म्हणजे बरं नाही वाटत होतं, त्यामुळे तिनं आज मोबाईलकडे खूप लक्ष कमी दिलं. तर मी आता जस्ट आलो, म्हटलं चला काहीतरी तुमच्याशी बोला, तुम्हाला त्या गोष्टी काय झाल्या त्या सांगा. त्यामुळे मी आज कॅमेरासमोर आलेलो आणि तुमच्याशी बोलत आहो. तो सगळ्यांना तर मित्रांनो, तर चला आता रात्रीचे 10:30 वाजून राहिले. सगळ्यांनी जेवण केलं असेल तर मस्त आराम करा. मी पण जेवण केलं, मी पण आराम करतो, तुम्ही पण आराम करा. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.